So hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची Queen बिनधास्त Komal या चॅनलवरती तुमचं परत एकदा संध्याकाळी स्वागत आहे. आणि आत्ता वाजले सात आणि आज आहे आषाढ म्हणजे आखाड महिन्यातला शेवटचा दिवस, म्हणजेच की गटारी अमावस्या. तर ह्या दिवशी सगळ्यांच्याच घरी खाटखुटचा प्लॅन असतो. सो आमच्याही घरी काहीसं आजचं वातावरण तसंच असणार आहे. पण एवढंच आहे की आज आम्ही बनवणार आहोत जेवणामध्ये चिकन सिक्स्टी फाय आणि अंडा बिर्याणी. तर चिकन सिक्स्टी फाय बनवणार गणशूची मम्मा आणि मी बनवणार आहे अंडा बिर्याणी. तर आजच्या व्लॉगमध्ये हीच रेसिपी तुम्हाला पाहायला मिळेल. आणि माझ्या सोबतीला आहे गणशू, ती मला हेल्प करणार आहे ह्या सगळ्यामध्ये थोडीफार तरी, कारण की मी जॉबवरून दमून आले म्हणून ना गणशू करणार नाही. हां. आणि राहिला प्रश्न मटण वगैरेचा, तर ते खाऊन खाऊन कंटाळा आला. आता आम्ही गेल्या आठवड्यात पण आणलेलं, त्या दिवशी पण आणलेलं, त्यामुळे म्हटलं आज मटण नको, थोडंसं वेगळं करू. कारण की आखाड तळासा कोरडा आमच्या घरात जाणं पॉसिबलच नाही, कारण की आम्ही नॉनव्हेज लवर आहोत, तुम्हाला जसं की माहितीच आहे. सो आजचा व्लॉगमध्ये तुम्ही कनेक्ट राहा, त्याच्यामध्ये तुम्हाला रेसिपी पाहायला मिळतील दोन. सो स्टे ट्यून. सगळ्यात आधी तर इथे मी अंडी ठेवलीत उकडायला आणि त्यानंतर इथे मी पेस्ट करायला घेणार आहे. ह्याच्यामध्ये आहे कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची आणि आलं, ह्याची सगळ्याची पेस्ट बनवून घेणार आपण. ते दोन्हीसाठी यूज होणार आहे, अंडा बिर्याणीला पण आणि सिक्स्टी फायला पण. आणि इकडे आहे कांदा आणि टोमॅटो, दोन मी मीडियम आकाराचे कांदे घेतलेत आणि दोन टोमॅटो घेतलेत, त्याचे आपण पेस्ट बनवून घेणार आहे दोघांची पण. हे बेसिक आहे सगळ्यात आधी. आणि इकडे असा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे मी, त्याला मी तळून घेणार आहे, जो की बिर्याणीसाठी असणार आहे बरिस्ता. सो असं एकदम छान असा कापून घ्यायचा. तर फुल फ्लेम ठेवायची गॅसची आणि कडकडीत तेलामध्ये बरिस्ता फ्राय करायचा छान असा. जर तुम्हाला हा प्रॉपर कसा फ्राय करायचा बघायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी एक स्पेशल शॉर्ट व्हिडिओ याच्यासाठी बनवेल नेक्स्ट टाइम. तर आता आपण चिकन सिक्स्टी फायसाठी चिकन मॅरिनेट करणार आहोत. तर मग त्याच्यासाठी आपण इथे घेतली थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ, इथे सिक्स्टी फाय मसाला घेतला आम्ही चिंग्सचा. त्याच्यानंतर इथे जे मगाशी पेस्ट दाखवली तुम्हाला ती घेतली आहे, आलं लसूण हिरवी मिरची त्याची पेस्ट. इथे आहे कॉर्नफ्लॉवर आणि इथे आहे दही. तर एवढं सगळं ह्याच्यामध्ये आपण मॅरिनेट करणार आहे, कसं ते तुम्हाला दाखवते. आणि बाय the way he recipe शीतलची आहे. ए मला ठेव दही बिर्याणीला थोडंसं, सगळी जाणार का पूर्ण वाटी भरून. आणि आम्ही प्रोफेशनल रेसिपी चॅनल नाही आपला, लाईफस्टाईल व्लॉगिंग आहे, पण त्याच्यामध्ये आम्ही जे खातो ते तुम्हाला दाखवते. जस्ट तुम्ही घरच्या घरी ट्राय करू शकता जर इच्छा असेल तर बघून. हा गेला सिक्स्टी फाय मसाला, एवढा पुरतो ना एक पॅकेट? किती आहे? Half K G, half K G boneless. टाक पटापट, ब्लॉग मोठा होईल नाही तर.
मिरची पावडर. इथं आहे कणश, कशी बसली वाट बघत. ते छान असं मिक्स करायचे, सगळे मसाले चिकनला कोट झाले पाहिजे. आणि इथे आम्ही फूड कलर नाही वापरला कारण की घरी खायचंय आणि हेल्दी पण नसतो, कारण की ऑलरेडी बिर्याणीमध्ये पण खाणार आहे, एवढ्या प्रमाणात नको फूड कलर, चांगला नसतो. आणि ऑलरेडी सिक्स्टी फायमध्ये ना कलर असतो, इथे पण दाखवलं त्यांनी असं. तर ऑलरेडी ते रेड होतं, मग त्यामुळे काही गरज नाही आहे फूड कलरची, नॅचरलच खाणार आहे आम्ही बनवून. तर झाल्यावर पण तुम्हाला दिसेलच, सो कनेक्ट राहा. तर अशा पद्धतीने अशी कन्सिस्टन्सी येईपर्यंत छान असं मॅरिनेट करून घ्यायचं. आणि आता हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे आम्ही, थोडंसं सेट पण होईल आणि म्हणजे एक त्याला बाइंडिंग येतं फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर फ्रोझन टाईपमध्ये, म्हणून एक एक तास तर ठेवला आम्ही, तोपर्यंत बिर्याणीचा घाट घातलाय तो आपण बघूया आपला. अशा पद्धतीने ते बरिस्ता माझा तयार आहे, कुरकुरीत झाला. इथं तुम्ही बघू शकता आवाज. इकडे गणेशा बघा बॅकग्राऊंड म्युझिक देते. अशा पद्धतीने सुंदर असा बरिस्ता. तर इथं मी उकळीच्या राईससाठी आहे ना गरम करायला पाणी ठेवलेलं, त्यात मी तूप टाकणार कारण की भात सुट्टा झाला पाहिजे आपला म्हणून. आणि इथे मी राईस भिजत ठेवला होता, हा दावत बासमती, तर हा भिजत ठेवलेला राईस तो रेडी आपला. आणि इथे आहे खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये मी घेतलेली मिरी, स्टारफूल, लवंग, जिरं, नॉर्मल जिरं आहे हे, दालचिनी, तेजपत्ता आणि दगडी फूल. जास्त खडे मसाले आवडत नाही म्हणून एवढेच घेतलेले. आता हे मी या पाण्यामध्ये टाकणार आणि नंतर ना बॉईल आलं की मग त्याच्यामध्ये राईस टाकून राईस कुक करणार. तर ती प्रोसेस तुमच्यासोबत शेअर करते. आपल्याकडे जे दही आहे ना ते आपण फेटायला घेतोय, त्याच्यामध्ये आपल्याला जे मसाले लागणार आहेत आपण ते ॲड करणार आणि दह्याची पेस्ट बनवून घेणार फाईन. तुम्हाला टाकायचं राहिलेलं राईसमध्ये, तर इथं मी दोन चमचे मीठ टाकले कारण की तसं पण ते वॉश होऊन जातं, त्याच्यामुळे मीठ काय एवढं लागत नाही, त्यामुळे थोडंसं जास्त टाकले. आणि इथे तुम्ही बघू शकता कलर पण चेंज झाला राईसचा. आणि एटी पर्सेंट कुक करून घ्यायचं आपल्याला. तर दाखवते मी तुम्हाला, खडे मसाल्यांचा छान फ्लेवर पण उतरतो. आणि इकडे मी ना जे दही घेतलेलं ना त्याच्यामध्ये इथे मिरची पावडर टाकली आहे, बिर्याणी मसाला, मीठ, हळद, कांदा लसूण मसाला आणि इकडे थोडासा गरम मसाला आहे आणि मीठ टाकले. तर हे सगळं छान असं फेटून घेणार आहे, पेस्ट बनवणार त्याची. कर ना, मी शूट करते गाईज म्हणून रेसिपी पूर्ण माझी आहे, पण मी थोडी घरच्यांची पण हेल्प घेते, नाहीतर तुम्ही म्हणाल की तू काहीच करत नाही फक्त ऑर्डर करते, असं काही नाही. ह्यांना शूट करता येत नाही प्रॉपर म्हणून मी शूट करते, पण तयारी वगैरे मी पण मदत करते. करते ना गं मदत?
हां, इग्नोर करा ह्यांचा अवतार. इथे गणशा मी पण हेल्प करते. गणशा एन्जॉय करते आणि वाट बघते कधी खायला भेटत. तर अशी छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही किती छान बॉईल आलाय. आणि गॅसची फ्लेम आहे ना फास्ट असली पाहिजे तुमच्या, म्हणजे स्टार्च राहत नाही, नाहीतर मग राईस चिकटून बसण्याची शक्यता असते. पण मला कंटिन्यू बनवून आणि मला प्रॅक्टिस आहे तर माझा राईस कधी फेल नाही जात. छान असा खिला खिला होतो. आणि अजून एक टिप आहे की काही काही ना राईस त्यांचा का चिकट होतो कारण की ते पाणी कमी ठेवतात, पण नाही, तांदळाला असं खेळतं पाणी पाहिजे. बघू शकता तुम्ही इथं अशा पद्धतीने, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये पाणी पाहिजे, म्हणजे तुमचा राईस एकमेकांना चिकटत नाही. आणि प्लीज बॅकग्राऊंडच्या आमच्या ट्रेनच्या आवाजाला इग्नोर करा. इथं माझा राईस शिजून झालाय. आता मी ह्यातलं पाणी ड्रेन करणार. छान असं एट्टी पर्सेंट शिजलाय, तुम्ही बघू शकता. पूर्ण पण कुक नाही झालाय आणि कच्चा पण नाहीये. आता ह्याचं पाणी ड्रेन करते आणि नंतर ना तुम्हाला आता इथे मी अंड्याला असं टोचा करून घेणार आहे, काय म्हणतात ह्याला ते व्हॉटेवर, कारण की थोडंसं ह्याला मी परतणार आहे मसाल्यांमध्ये, म्हणून तर ते मसाले छान आतपर्यंत गेले पाहिजे आणि नंतर ना आपली ग्रेव्ही पण म्हणून. आणि मी का परतणार आहे कारण की ह्याला एक असं बाइंडिंग आलं पाहिजे, नाही तर मसाल्यामध्ये अंड्यांचा पूर्ण चिखल होऊ शकतो म्हणून. चिमूटभर सॉल्ट टाकू, मीठ. स थोडंसं बोलण्याचा माझा प्रॉब्लेम आहे, मिक्स होऊन जातं मराठी इंग्लिश, तर समजून घ्या कामावरती काही काही वर्ड्स इंग्लिश असतात त्याच्यामुळे. आणि चिमूटभर मिरची एकदम थोडी, फक्त ह्याला कोट करायचं आपल्याला बाइंडिंगसाठी बस. आणि थोडीशी हळद जाणार याच्यामध्ये बस. आणि ह्याला छान असं टॉस करून घ्यायचं, मिक्स करायचं अंड्यांना. झाले कोट छान असे. आणि इथे मी कढई ठेवली, ह्याच्यात एकदम थोडंसं तेल टाकणार मी आणि अंडे परतून घेणार एकदम नॉर्मल. थोडंसं अजून तेल टाक, तेल थोडं कमी वाटतं मला, तेल थोडं कमी वाटत होतं म्हणून थोडंसं तेल टाकलं. आणि छान ह्याला असं परतून घ्यायचं एक दोन मिनटं, जास्त वेळ नाही. माझे अंडे फ्राय करून झाले. आणि आता मी काय करणार आहे, हा जो बरिस्ता आहे माझा तर तो भरपूर साऱ्या प्रमाणात मी घेतलेला, ह्यातला अर्धा मी वाटून ह्याची पेस्ट करून घेणार आणि अर्धा थरामध्ये टाकायला ठेवणार, म्हणून मी जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेला. तर एवढा मी छान अशी पेस्ट करून घेणार, ते मी तुम्हाला पुढे दाखवते कशासाठी यूज करणार. फायनल ग्रेव्हीसाठी मी तुम्हाला दाखवते. इथे दह्याची केलेली पेस्ट आहे, फास्ट फास्ट सांगते आता मी, रिपीट नाही सांगणार, मगाशी डिटेलमध्ये सांगितले. इथे दह्या मिरचीची पेस्ट आहे, इथे आले लसूण कोथिंबीरची पेस्ट, इथं आहे कांद्याची पेस्ट, कच्चा कांदा घेतलेला, इथं आहे टोमॅटोची प्युरी आणि इथं आहे बरिस्ताचा जो आपण पेस्ट करून घेतलेली तो. आणि आता मी सुरुवात करते रेसिपीला, दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने. इकडे तेल ॲड करणार आपण, सॉरी.
थोडीशी लेंदी प्रोसेस आहे. इथे मी कांद्याची पेस्ट टाकली आहे. ही शिजली की त्याच्यानंतर ना टोमॅटोची पेस्ट टाकणार. टोमॅटोची पेस्ट आणि कांदा शिजला की नंतर ना हे टाकणार. त्याच्यामुळे ही थोडी लेंदी प्रोसेस आहे. हे सगळं झाल्यानंतर मी लास्टला तुम्हाला दाखवते. आता राईस बघा गाईज, अशा पद्धतीने छान असा शिजलाय आणि किती मोकळा मोकळा झालाय तुम्ही बघू शकता. दममध्ये अजून तो अजून पण म्हणजे लांब लांब होईल छान. आणि एक एक दाणा त्याचा सेपरेट सेपरेट झालाय. आता यातले मी खडे मसाले काढून घेणार आहे, कारण की मला बिर्याणीमध्ये याची काही आवश्यकता नाहीये. आणि इथे ग्रेव्हीला खूप वेळ लागतोय, म्हणजे जवळजवळ पंधरा वीस मिनिटं झाले तरी अजून ग्रेव्ही कुक नाही झाली आपली प्रॉपर. हे बघा आताशी कुठं तेल सोडायला लागले. तर ग्रेव्ही कुक होतीये, तर म्हटलं सी चिकन सिक्स्टी फायला टाइम होईल म्हणून आम्ही चिकन सिक्स्टी फाय इथे कुक करायला घेतो. आता इथे फ्राय करून घेणार, डीप फ्राय. खूप लेंदी प्रोसेस आहे पण ही सिक्स्टी फाय आणि बिर्याणीची कंटाळा येऊन जातो. तळून झाल्यानंतर काहीसे असे दिसतात. पीस थोडेसे मीडियम साईजमध्ये असायला पाहिजेत, पण आमचे आज थोडे मोठे दिले त्यांनी, कारण की गर्दी असेल बहुतेक त्याच्यामुळे. सो असे काहीसे सिक्स्टी फाय होतात. आता मी डायरेक्ट तुम्हाला सर्व करताना भेटेल. बिर्याणीची अजून पण ग्रेव्ही इथे शिजतीये. ग्रेव्ही शिजली ना की मी तुम्हाला आहे ना डायरेक्ट थर लावताना भेटते. आता फायनली इथे ग्रेव्ही झाली आहे, पण चवीनुसार मीठ थोडंसं ॲडजस्ट करायचं. थोडं मीठ टाक, नॉर्मल मीठ कमी वाटत होतं मला, ते टाकलं. नंतर ना हे अंडे टाकणार आहे मी आणि नंतर ना थर लावण्यासाठी घेणार आहे लगेच. खूप वेळ गेलाय, खूप कंटाळा आला मला आता अक्षरशः. जॉबवरून येऊन इथं उभं राहायचं म्हणजे असं काहीसं झाली आहे ग्रेव्ही. आता मस्त थर लावायला घेऊ आपण. दोन मिनिटं झाले का वाफ काढून घेते अंड्यांसोबत आणि then थर लावू. लावण्यासाठी आता आपण रेडी आहोत. तर इथे आपण घेतलाय राईस, कोथिंबीर, तळलेला बरिस्ता, मेन आपली ग्रेव्ही अंड्याची. किती सुंदर झाली बघा कलर. आणि इकडे मी फूड कलर घेतले दोन, ऑरेंज आणि ग्रीन. ह्याच्यामध्ये एक एक चमचा दूध टाकलंय मी फूड कलरमध्ये आणि त्याची अशी कन्सिस्टन्सी आहे. आणि इथे आहे थोडंसं तूप. आणि ते स्मोक वगैरे तसलं मला आवडत नाही, ते म्हणजे तस स्मोक तसा देऊन प्रॉपर नाही बनत. ते ओरिजिनल फ्राय करताना जी स्मोकी फ्लेवर येतो ना तो त्या कोळशाने नाही येत, उलट मला नाही आवडत तो फ्लेवर तशा टाईपचा, त्यामुळे मी ते देत नाही. आणि इथे मी फक्त कोथिंबीर घेतली आहे. बिर्याणी म्हटलं की पुदिना घेतात, पण आमच्या घरात कोणालाच आवडत नाही, त्यामुळे आम्ही तो स्किप केलाय. सो असं सगळं आहे एवढं. आणि आता मी थर लावणार, तर तुम्हाला दाखवते मी पुढे.
सगळ्यात पहिलं आपल्याला ग्रेव्ही घ्यायची आहे खाली. अंडे नाही टाकणार आहे खालच्या थराला, आपण फक्त ग्रेव्ही. ह्या स्टेजला स्वच्छ हात धुवून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला स्पून वगैरे वापरून गोष्टी करता येणार नाहीये, त्यामुळे छान असा हँडवॉश करून मग आता मी ग्रेव्हीची लेअर लावून झाली. त्यानंतर ना आता मी राईसची लेअर लावणार मस्त अशी. तुम्ही बघू शकता माझा राईस एक एक दाणा असा सुट्टा झालाय छान. आता इथे मी कलर ऍड करतेय थोडा थोडा खालच्या लेअरला अशा पद्धतीने. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर, कारण की ह्याच्यावर परत ग्रेव्ही येणार आहे. तूप तर एवढं नॉनव्हेजमध्ये आवडत नाही, पण तरी फ्लेवरसाठी एकदम थोडंसं ॲड करते मी. नंतर ना इकडे बरिस्ता, बरिस्ता खूप सारा ॲड करणार आहे, वरती फक्त गार्निशिंगसाठी ठेवणार आहे मी. तर इथे अशा लेअर केलेत मी, इंस्टाग्रामसाठी व्हर्टिकल घेतले मी, तुम्हाला पाहायला मिळेल मिळालंच असेल ते. अशा पद्धतीने लेअर लावले आणि आता दम देण्यासाठी एक छान असं टाईट झाकण ह्याच्यावरती मी ठेवणार आहे. त्याच्यावरती खलबत्ता ठेवणार जड असा, आणि एक वीस मिनिटासाठी छान असं दम काढून घेणार ह्याला. काहीसा फायनल सेटअप आहे आपल्या बिर्याणीचा. इथे जाड तळाचा तवा प्रीहीट करून घ्यायचा दहा ते पंधरा मिनिटं. जाड तळाचंच पातेलं घ्यायचं इथं. त्यानंतर वरती ताट असं गच्च ठेवलंय झाकण, ज्यातनं वाफ जाणार नाही असं. त्याच्यावरती पोळपाट आणि खलबत्ता ठेवलाय. आम्हाला वाटलं खलबत्त्याच्या वजनाने होणार नाही, वाफ जाऊ शकते बाहेर, म्हणून पोळपाट पण ठेवले. सो असा काहीसा सेटअप आहे. आता डायरेक्ट आपण बिर्याणी रेडी झाल्यावर ताट सर्व करताना भेटू.
आणि इकडे आहे सिक्स्टी फाय. सो कसं आहे नियोजन आमचं, कडक आहे की नाही एकदम मस्त गटारीचं. आणि इथं तळणं चालू आहे. सो असं काहीसं आमचं नियोजन झालं. इथं आहे सिक्स्टी फाय. इथं आम्ही चिंग्सची शेजवान चटणी रेडीमेड घेतली होती, ती आहे. आणि इथे बिर्याणी दम देऊन तुम्ही बघू शकता किती सुंदर झाली आहे. आता मी ह्याचे थर काढणार आहे. तर I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि जे गटारीसाठी मी बनवलं किंवा जे पण केलं तेच तुम्हाला आज दाखवलं, कारण की जॉबवरून आल्यानंतर ब्लॉग स्टार्ट केला होता, एवढं काही स्पेशल नव्हतं माझ्याकडे शूट करण्यासाठी रेसिपीच्या व्यतिरिक्त. तर I hope माझ्या रेसिपीचा तुम्हाला कुठेतरी हेल्प होईल. मी प्रोफेशनल रेसिपी शूट नाही करत, त्यामुळे जे आपण घरात खातो तेच मी तुम्हाला दाखवलं, ह्याआधी मी तुम्हाला सांगितलं. तर काही चुकलं असेल किंवा काही ॲड ऑन करायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. मला जसं येतं तसं मी तुमच्यासोबत शेअर केलं आणि होप सो की ते तुम्हाला आवडलं असेल आणि तुम्ही नक्की ट्राय कराल. जर आवडला असेल आणि इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर आलाच आहात तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करून जा, जेणेकरून मला पण असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी थोडीशी एनर्जी आणि मोटिवेशन मिळेल. सो आता खाऊन पिऊन झाले आणि मी आता आराम करणार आहे, झोपणार आहे. उद्या मस्त आहे व्लॉग. झोपायला तर लगेच नाही मिळणार, थोडंसं एडिटिंग वगैरे करायचं आहे ते करणार आणि त्याच्यानंतर ना मी झोपणार. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Till then bye, take care and keep smile. आणि असं छान छान खात राहा, हेल्दी राहा. तर I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि जे गटारीसाठी मी बनवलं किंवा जे पण केलं तेच तुम्हाला आज दाखवलं, कारण की जॉबवरून आल्यानंतर ब्लॉग स्टार्ट केला होता, एवढं काही स्पेशल नव्हतं माझ्याकडे शूट करण्यासाठी रेसिपीच्या व्यतिरिक्त. तर I hope माझ्या रेसिपीचा तुम्हाला कुठेतरी हेल्प होईल. मी प्रोफेशनल रेसिपी शूट नाही करत, त्यामुळे जे आपण घरात खातो तेच मी तुम्हाला दाखवलं, ह्याआधी मी तुम्हाला सांगितलं. तर काही चुकलं असेल किंवा काही ॲड ऑन करायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. मला जसं येतं तसं मी तुमच्यासोबत शेअर केलं आणि होप सो की ते तुम्हाला आवडलं असेल आणि तुम्ही नक्की ट्राय कराल. जर आवडलं असेल आणि इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर आलाच आहात तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करून जा, जेणेकरून मला पण असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी थोडीशी एनर्जी आणि मोटिवेशन मिळेल. सो आता खाऊन पिऊन झाले आणि मी आता आराम करणार आहे, झोपणार आहे. उद्या मस्त आहे व्लॉग. झोपायला तर लगेच नाही मिळणार, थोडंसं एडिटिंग वगैरे करायचं आहे ते करणार आणि त्याच्यानंतर ना मी झोपणार. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Till then bye, take care and keep smile. आणि असं छान छान खात राहा, हेल्दी राहा.